महाराष्ट्राच्या जनतेला या अर्थसंकल्पात भरभरून दिलं: रूपालीताई चाकणकर. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता मेळावा अठ्ठावीस जुलै रोजी आयोजित करण्यात आला होता. आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी खासदार सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले होते. याप्रसंगी रुपालीताई चाकणकर, महिला प्रदेश अध्यक्ष या देखील उपस्थित झाल्या होत्या. स्वप्नजा वाबळे, राष्ट्रवादी युवती जिल्हा सचिव, वैशाली आबाळे, तालुका युवती अध्यक्ष, माधवी वाकचौरे, शहराध्यक्ष युवती, वर्षा गंगुले, माजी नगरसेविका, रुपाली भोकरे, उपशहराध्यक्ष, भाग्यश्री बोरुडे, उपशहराध्यक्ष युवती आदी महिला मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. नुकताच अर्थसंकल्प जाहीर झाला आहे. या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील जनतेला व महिलांना भरभरून दिले आहे, असे रुपालीताई चाकणकर यांनी आमच्या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडत असताना महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला, कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक या सगळ्यांनाच या अर्थसंकल्पामध्ये भरभरून दिलं. पण सर्वाधिक जर कोणाला काही दिलं असेल तर महाराष्ट्रातल्या मातृशक्तीला दिलं आणि या माध्यमातून त्यांनी अनेक योजना आणल्या. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर अन्नपूर्णा योजना असेल, पिंक रिक्षा योजना असेल, बचत गटांचा अनुदान निधी हा पंधरा हजारावरून तीस हजारावरती करण्याचा निर्णय असेल आणि खऱ्या अर्थानं लखपती झालेल्या या दिदी असतील. या सगळ्यांमुळे महिला आर्थिकदृष्ट्या ह्या सबल आणि सक्षम तर होणार आहेत, पण त्याचबरोबर त्यांना आत्मसन्मान आणि आत्मबळ देणारी ही यो- या सगळ्या योजना आहेत. या योजना शहरी भागाबरोबर ग्रामीण भाग, आदिवासी वाड्या, वस्त्या आणि पाड्यांपर्यंत पोहोचणारे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं ताकद मिळणार आहे आणि त्याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींच्या वतीने मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.